नमस्कार, मी आद्या, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव छत्रपती संभाजी प्राथमिक विद्यालय, सत्तेचाळीस जी, कोथरूड. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. कौतुकाचा हा किनारा पावलाने धन्य झाला. कौतुकाचा हा किनारा पावलाने धन्य झाला. प्राथमिक शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिकेच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील वार्षिक क्रीडा कला स्पर्धा आणि शालेय जिल्हास्तर क्रीडा स्पर्धा वितरण सोहळ्यामध्ये उपस्थित असणारे आयुक्त माननीय भोसले साहेब, तसेच उपायुक्त माननीय सौ राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आपले प प्रशासकीय अधिकारी माननीय सौ वाखारे मॅडम आणि आपले क्रीडा प्रमुख आदरणीय देवकर साहेब, तसेच सगळ्या कार्यक्रमांसाठी कायम सक्रिय असलेले आपले सगळे सहाय्यक क्रीडा प्रमुख आणि शासी संघटक साहेब, त्याचप्रमाणे आम्हा विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करणाऱ्या माझ्या इयत्ता स माझ्या सत्तेचाळीस जीच्या मुख्याध्यापिका सौ मानकर मॅडम, त्याचप्रमाणे इथे मा उपस्थित असणारे सगळे मान्यवर, ज्ञात अज्ञात असे मान्यवर, या सर्वांना माझा नमस्कार. ह्या सर्वांना माझा नमस्कार. आजचा हा कार्यक्र आजचा हा कार्यक्रम आप सगळ्याच क्रीडा आणि कला कला स्पर्धे विजेते बक्षीस विजेत्यांना बक्षीस देण्यासाठी घेण्यात आलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या सानिध्यामधून आदरणीय राऊत मॅडम या कायम आदरणीय राऊत मॅडम आणि वाखारे मॅडम या कायमच त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा वेळ काढून आम्हा विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी शालेय स्तरावर येत असतात. त्याचप्रमाणे त्या सगळ्या कार्यक्रमांनाही उपस्थित असतात. आमचे क्रीडा विभाग हे सुद्धा आम्हा विद्यार्थ्यांच्या पाठीशी अगदी काटेकोरपणे, अगदी कणखरपणे उभे असते. आम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अधिकारी यंत्रणा, मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या अथक प्रयत्नातूनच आमच्यासारखे विद्यार्थी घडत असतात. दगड कितीही गुळगुळीत असला तरी त्याला शिल्पात उतरवणाऱ्या त्या शिल्पकाराचे, माझ्या सर्व मार्गदर्शकांचे मी खूप खूप आभार मानते. आम्हा विद्यार्थ्यांना, विशेष करून आम्हा महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांना बाहेर काही क्लास वगैरे लावण्या इतपत आर्थिक परिस्थिती नसते. माझ्या कित्येक भावंडांच्या घरी तर अभ्यासासाठी योग्य असे वातावरणही नसते. या सगळ्या गोष्टी समोर असूनसुद्धा पुणे महानगरपालिका ही कायमच आमचा सर्वांगीण विकास करून घेण्यासाठी तत्पर असते. या स्पर्धांच्या सा या स्पर्धांच्या सातत्यामधून अनेक राज्य पातळीवरती, विभाग पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती खेळाडू तयार होत असतात. त्यातील मला ज्ञात असलेला आपल्या पी एम सी शाळेतलाच एक विद्यार्थी म्हणजे नितीन पवळे नितीन पवळे हा शिवछत्रपती गौरव क्रीडा पुरस्काराने विजेता झाला आहे. योगा प्रकारात सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याला बक्षीस मिळालेले आहे.
आम्हाला मानकर मॅडमांमुळे नितीन दादाला भेटता आले, त्याचा परिचय झाला, त्याच्या यशाविषयीचे अनुभव त्याच्याकडून ऐकता आले आणि त्याच्यामुळे एक नवीन प्रेरणा मिळाली. आपल्या या भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी जे काही दिग्दर्शक, अभिनेते, लेखक, वाचक घडत असता ते असतात त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिका याचा सिंहाचा वाटा आहे. आजच्या या स्पर्ध कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर सुंदर पद्धतीने झाले आहे. या आयोजनामध्ये आपल्या सर्वांचीच खूप मेहनत आहे, या सर्वांची आम्हाला जाण आहे. ही जाण बाळगूनच मी एक मा मंचावरील मान्यवरांना एक आश्वासन देऊ इच्छिते, ते म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाने आणि प्रोत्साहनाने आम्ही नक्कीच हे यशाचे शिखर गाठण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या भारताच्या इतिहासामध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेचे नाव नक्कीच कोरण्याचा प्रयत्न करू. आज इथल्या आयोजकांनी मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या इयत्ता सातवीतल्या एका इयत्ता सातवीच्या बालभारतीच्या पुस्तकातील विंदा करंदीकरांच्या चार ओळी मी इथे सादर करू इच्छिते. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद. जय हिंद, जय मनपा, जय महाराष्ट्र.